नमस्कार मित्रांनो, आज पूर्ण भारतामध्ये महादेवाची शिव महाशिवरात्री आज आपण साजरी करत आहोत. त्यामध्येच छावणीतील बंगला नंबर 6 खाम नदीच्या तीरावर असलेलं हे एक ऐतिहासिक पुरातन मंदिर आहे, ज्याचं नामकरण जंगलेश्वर महाराज म्हणून करण्यात आलेलं आहे. हे मंदिर साधारणतः निजामकालीनच्या पूर्वीपासूनचं इथं स्थापित झालेलं आहे, अशी इथलच्या नागरिकांची आख्यायिका आहे. आपण पाहू शकता, दरवर्षीप्रमाणे इथे मोठ्या प्रमाणात भक्तगण येतात, परंतु शहरामधील जे काही मंदिरं आहेत त्यांचा जो जीर्णोद्धार मोठ्या प्रमाणात झालेला आहे, त्या दृष्टीने हे मंदिर अद्याप दुर्लक्षित आहे. काही जुने भक्तगण आहेत, ते आवर्जून इथे येतात, महादेवाचं दर्शन घेतात. तिथे महादेवाच्या पिंडीसोबत हनुमानाचं बी मंदिर आहे, तेही एक ऐतिहासिक आहे. तेव्हा महाशिवरात्रीच्या सर्वांना आमच्या सूर्यवार्ता न्यूजतर्फे परत एकदा शुभेच्छा. आणि या मंदिराकडे विशेष करून धार्मिक जे ज्येष्ठ कार्यकर्ते त्यांनी लक्ष द्यावं आणि ह्या मंदिराचा भव्य असा जीर्णोद्धार करावा, अशी आता नागरिकांकडून मागणी होत आहे. जय महाकाल.